ज्याप्रमाणे शिवाजी महाराजांच्या पदरी मुसलमान सरदार व सैन्य होतं, त्याचप्रमाणे मुसलमान राजांच्या शहेनशहांच्या पदरी अगणित मराठे व हिंदू सरदार होते. त्यांची यादी तर खूपच मोठी आहे. खुद्द शिवाजी महाराजांचे वडील विजापूरच्या मुस्लिम आदिलशहाच्या पदरी मोठे सरदार होते. शहाजी महाराजांचे सासरे लखुजी जाधव निजामशाहीचे महाराष्ट्रातील एक मनसबदार होते. जावळीचे मोरे, फलटणचे निंबाळकर, सावंतवाडीचे खेमसावंत, शृंगारपूरचे सूर्यराव शृंगारपुरे हे सर्वजण आदिलशहाचे मनसबदार होते. ज्याच्या सैन्य सामर्थ्यापुढे आणि डावपेचापुढे शिवाजी महाराजांना हार पत्करावी लागली व नामुष्कीचा तह करून आग्र्याला जाऊन संभाजीसह कैद होऊन पडावं लागलं, तो उत्तरेचा मातब्बर सरदार मिर्झाराजे जयसिंग हा तर अस्सल रजपूत होता आणि मुस्लिम शहेनशाच्या पदरी मानाची असेल पण चाकरीच करत होता. मिर्झा राजे जयसिंग शिवाजी महाराजांवर चाल करून आला तेव्हा त्याच्या सैन्यात अनेक हिंदू सरदार होते, जाट होते, मराठे होते, रजपूत होते. राजा रायसिंग सिसोदिया, सुजनसिंग बुंदेला, हरिभान गौर, उदयभान गौर, शेरसिंग राठोड, चतुर्भुज चौहान, मित्रसेन, इंद्रभान बुंदेला, बाजी चंद्रराव, गोविंदराव इत्यादी इत्यादी. कोंढाणा किल्ला हस्तगत करताना तानाजी मालुसरे वीरमरण पावला आणि कोंढाण्याचा सिंहगड झाला. त्या लढाईत देखील कोंढाण्याचा किल्लेदार उदयभानू हा एक हिंदू रजपूतच होता आणि तो मुसलमान राजाचा किल्लेदार होता. अकबराच्या पदरी पाचशेहून अधिक मनसब असणारे जेवढे सरदार होते त्यात हिंदू सरदारांचे प्रमाण साडेबावीस टक्के असल्याचे सांगितले जाते. अगदी सर्व मुस्लिम राज्यकर्त्यात अगदी कडवा म्हणून तो समजला जातो. त्यात औरंगजेबाच्या पदरी सुरुवातीला हिंदू मनसबदाराचे प्रमाण अधिक वाढले हेही सांगितले जाते. औरंगजेबानेच राजा जसवंत सिंग या हिंदू रजपुताला दक्षिणेचा सुभेदार नेमले होते. याच औरंगजेबाचा पहिला प्रधान रघुनाथ दास नावाचा हिंदू होता. तो स्वतः रजपूत असताना रजपुतांच्या विरुद्ध लढला. राणा प्रताप सिंगच्या सैन्यात एक सेनापती हकीम खान नूर हा मुस्लिम होता. पानिपतच्या लढाईत पेशव्यांच्या तोफखान्याचा प्रमुख इब्राहिम खान गारदी मुस्लिम होता. जे हिंदू मुसलमान राजाच्या पदरी इमाने इतबारे चाकरी करत होते आणि धन्याशी इमान राखून प्रसंगी हिंदू विरुद्ध सुद्धा लढत होते, त्यांना त्या काळी कुणी धर्मबुडवे किंवा धर्मद्वेष्टे किंवा मुस्लिम धार्जिणे म्हणत नव्हते. धर्मनिष्ठेपेक्षा स्वामीनिष्ठेला जास्त मान्यता होती. प्राचीन व मध्ययुगीन भारतात धर्मामुळे किंवा धर्मासाठी लढाया होत नव्हत्या. लढवय्यांचे मुख्य कारण राज्य मिळवणे व राज्य बळकावणे वा राज्य टिकवणे हे होते. हे करायला उपयोगी ठरेल तेवढ्यापुरता धर्माचा विचार केला जाई हे खरे आहे, परंतु ती बाब मुख्य नव्हती अशी कितीतरी उदाहरणे सांगता येतील. शिवाजी महाराजांच्या पदरी मुस्लिम सरदार चाकर व सैन्य होते व मुस्लिम राजांच्या पदरी हिंदू सरदार चाकर व सैन्य होते. हे जसे खरे आहे तसेच त्या काळात कोणाविरुद्ध कोण लढला याची पाहणी केली तर त्या लढाया केवळ हिंदू विरुद्ध मुसलमान अशा झाल्याच नाहीत हे दिसते.
मुस्लिम धर्म मानणाऱ्या राजांमध्ये आपापसात लढाया होत होत्या. इब्राहिम खान लोधी या मुसलमान दिल्लीपतीचा पराभव करूनच दुसरा मुसलमान बाबर दिल्लीपती झाला आणि त्यानेच मुघल राजवट पुढे स्थापन केली. हुमायून आणि शेरशहा हे दोघेही इस्लाम धर्म मानणारे होते, परंतु ते एकमेकांशी प्राणपणाने लढले. विजापूर व गोवळकोंड्याच्या शाह्या ह्या मुसलमान शाह्या होत्या. औरंगजेब मुस्लिम धर्मीय शाह्यांविरुद्ध दीर्घकाळ लढला. धर्म महत्त्वाचा नव्हता, तर राज्य महत्त्वाचे होते. धर्माला महत्त्व असेल तर ते दुय्यम होते. मुख्य गोष्ट म्हणजे राज्य होते. एका बाजूला राणा प्रताप आणि दुसऱ्या बाजूला अकबर अशी सुप्रसिद्ध लढाई हळदीघाटात झाली. राजस्थान, रजपूत आणि राणा प्रताप यांच्या दृष्टीने ही लढाई अतिमहत्त्वाची. पण हळदीघाटाच्या या लढाईस हिंदू मुसलमान यांच्यामधली लढाई असे म्हणता येईल काय? मुसलमान अकबराच्या सैन्याचे नेतृत्व राजपूत मानसिंगाकडे होते. त्या अकबराच्या सैन्यात साठ हजार मोगल सैन्य तर चाळीस हजार रजपूत सैनिक होते. राणा प्रतापच्या सैन्यात जसे चाळीस हजार रजपूत सैनिक होते, तसेच हकीम खान नूर याच्या नेतृत्वाखाली पठाणांची एक मो भली मोठी तुकडी होती. तसेच ताजखान या पठाण राजाचे घोडदळही होते. त्याच्या तोफखान्याचा प्रमुखही एक मुसलमान सरदार होता. गुरु गोविंद सिंग देखील औरंगजेबाच्या काळात केंद्रीय मुस्लिम सत्तेविरुद्ध लढले. त्यांच्या सैन्यात देखील शिखांबरोबर हजारो मुसलमान होते. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्यांच्या वारसात सत्ता स्पर्धा झाली. त्यात त्यांनी बहादूरशहाला मदत केली. जाट, रजपूत, मराठा, शीख यांच्या उठावामागे धार्मिक आधार फार कमी होता. प्रामुख्याने ते केंद्रीय सत्तेच्या जाचक धोरणांविरुद्ध उठाव होते. त्या काळात स्वामिनिष्ठेच्या कल्पनेमुळे धर्माचा विचार न करता सरदार, जहागीरदार व सैनिक आपल्या स्वामीची सेवा करीत असत. सरंजामी युगातल्या खड्या सैन्यामध्ये हिंदू राष्ट्रवादाची किंवा इस्लाम प्रसाराची भावना नसे. राजा जोवर पोटाला देतो तोवर इमाने इतबारे त्याची चाकरी करायची ही त्या काळात सर्वमान्य नीती होती.